वाटचाल करत असताना सन्माननीय श्री अनुज देवा ढोले, देवा ग्रुप फाउंडेशन युवा अध्यक्ष भारत देश आणि इथे देवा ग्रुप पूर्णतः सगळ्या शिलेदारांचं रॉयल एंट्री, दमदार एंट्री या आमदार चषक दोन हजार सव्वीस मध्ये. कदाचित हा ऐतिहासिक क्षण आणि हे ऐतिहासिक क्षणचित्र आपल्या कॅमेरामध्ये देखील बंदिस्त केले जातात. डॅशिंग, डायनामिक, अत्यंत भारदस्त आणि तितकाच दिमागदार आपल्या भिवंडीचा टायगर वाघ सन्माननीय आदरणीय पपाभाई ढोले यांचं इथे शुभ शुभागमन होत आहे. देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय सुजितजी पपाभाई ढोले साहेब या ठिकाणी उपस्थित होतात. त्यांचा आपण करतोय मनपूर्वक सहर्ष सहर्ष या ठिकाणी उपस्थित होतात. या स्पर्धेला भाई आल्यानंतर चार चांद लागले तेवढं मात्र निश्चित सांगेन मी. आणि त्यांच्या समवेत अनेक अनेक सगळे दिग्गज या ठिकाणी त्यांची उपस्थिती इथे आपल्याला लाभते. चौकार ऑन स्क्रीन आपण पाहतोय एक डॅशिंग डायनामिक पर्सनॅलिटी, तरुणांचे युवकांचे प्रेरणास्थान तथा तथा मुख्य आयोजक सन्माननीय अजयजी मोरे साहेब, सन्माननीय सूरजजी मोरे साहेब यांना विनंती केली जाते आपण पुढे यायचंय. इथे विशेष सन्मान होतोय आणि भाई आपल्यासाठी जितने मेरे जुल्म नहीं उतने सहने की आदत है, तानों के शहर में रहकर भी सच कहने की आदत है, मैं सागर से भी गहरा हूं, कितने कंकड़ फेंकोगे मिटने वाला नाम नहीं मैं, कब तक मुझको रोकोगे.
सन्मान हा संपूर्ण जिल्हा परिषद मोंडुल गटाच्या वतीने आपण करतोय, कारण ही प्री एंट्री टुर्नामेंट आपल्याला खेळण्यासाठी संधी या हे त्रिकूट पाहतोय.
पिता आणि पुत्रांची जोडी ज्याने आज खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये ऐतिहासिक विक्रम नोंद केली आहे. कारण ही स्पर्धा फक्त खालील गावापुरती नव्हे तर पूर्ण संपूर्ण जिल्हा परिषद मोंडोल आणि
नवीन समालोचक सुरुवात करत असतो. नवीन कोणताही मुलगा, कोणताही भरपूर व्यक्ती असतात, मात्र सपोर्ट करणारे, मोटिवेट करणारे हे.
सन्मान त्यांचा कर्तृत्वाचा आहे आणि त्यांनी आतापर्यंत केलेल्या समोर क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी त्याचा सन्मान आपण केला.
उभा असते त्यांचा इथे विशेष सन्मान निमित्तानं काही क्षणचित्र जी कॅमेरा ऑफ केले म्हणून त्यांची एक आगळी वेगळी ओळख टेनिस बॉल क्रिकेट.
या स्पर्धेमध्ये
सलग चौथा वर्ष या अ, सुभाष इलेव्हन संघ खानिवली यांच्या विद्यमानाने अ, आयोजित हा कार्यक्रम आहे. या चार दिवसांमध्ये अ, तालुक्यामधून अनेक मान्यवर या ठिकाणी आले, आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि आज अ, आमचीच टीम अ, फायनलला पोहोचून प्रथम पारितोषिक त्यांनी पटकावला, त्याबद्दल मी त्यांचे अ, आभार व्यक्त करतो, त्यांना अभिनंदन क- देतो. त्यानंतर कानली टीमचे सुद्धा अ, खूप खूप अभिनंदन, वडवली टीम असेल आणि अजून एक कुठली चौथी कुसापट टीमचं कुसापट टीमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि सर्व टीमने चांगल्या उत्तम प्रकारे खेळ खेळला, कुठल्याही प्रकारचा गालबोट न लावता हा कार्यक्रम अ, अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सक्सेस करून दाखवला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेळाडू असेल, कोण असेल बेस्ट फिल्डर? नकोय का कोणाला? आपण पंकज सुंगारेला देऊया best fielder of the tournament. आणि स्पर्धेमधील best fielder of the tournament किताब जाईल खेळाडू आहे निशांत पस्ते, ज्याने आतापर्यंत स्पर्धेमध्ये नव्हे तर जिथे जिथे खेळण्यासाठी जातो त्या स्पर्धेमध्ये आपण जर पाहिलं तर अनेक हार्ड कॅचेस इझिली खेळण्याचा विक्रम तो करत असतो आणि आज या स्पर्धेतील best fielder of the tournament Nishant Paste ठरतोय या स्पर्धेमधील. आणि भगवान भोई समाजामध्ये पुन्हा एकदा निशांत पस्ते पाचशे रुपयाचा प्राइस दिलं जात आहेत ना, जाईल तेव्हा नक्कीच आठवण येईल, कारण एवढा प्रचंड मोठी ट्रॉफी आपण पाहतो या स्पर्धेमध्ये. आणि खेळाडू ठरलाय ज्याच्या नावावरती तब्बल नऊ विकेट्स पाहायला मिळाले. आकर्षक शूज देखील आपण पाहतोय आणि त्या खेळाडूचं नाव आहे रोहन माळी. बारक्या ठरतो या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज. मी विनंती करेन किरण शेठ आमच्या इथे वाडगडे साहेब आपण या, आपल्या शुभास्ते आपण हा पारितोषिक देत आहोत आणि त्यांच्या वतीने प्राइज आहे एक हजार रुपयाचा प्राइज रोहन माळीसाठी.
अतिशय होतकरू खेळाडू मधील उत्कृष्ट फलंदाज anyone guess? K V B C Kandle, S V sports Kusapur, Subhash eleven Khanivali की मग जय बजरंग वडवली. खेळाडू ठरला या स्पर्धेमध्ये ज्याच्या नावावरती एटी वन धावा, ज्याने स्पर्धेमध्ये आपल्या हुकूमत बॅटिंगने गाजवली आणि खेळाडू ठरलाय एस व्ही कुसापूर टीमचा शैलेश शेलार, सर्वोत्कृष्ट फलंदाज, ज्याच्या बॅटिंग वरती सर्वच गोलंदाजांना नतमस्तक होताना पाहिले. शैलेश शेलार गोलंदाजांना घाम फोडण्याचं काम शैलेशने केलं होतं. सर्वोत्कृष्ट फलंदाज ऑफ this tournament. योगायोग झाला आणि तेच योगायोग जुळलं गेलं आणि तो आज अखेर तुमच्या गावचा हा संघर्ष होता तो संपवलास आणि त्याच टुर्नामेंटमध्ये ट्रॉफी तर जिंकली आणि स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज म्हणून तुला मानांक नामांकन मिळाले. काय म्हणशील,
अ, धन्यवाद आयोजकांचे तर मनापूर्वक धन्यवाद धन्यवाद कारण अ, मला आता भावूक व्हायला होतं आहे की एवढं वर्ष आमच्याकडे ट्रॉफी नव्हती आणि आज पूर्ण गावाला आम्हाला सपोर्ट करायला आणि त्यांनी पण आमच्यावरती विश्वास दाखवला. तर मी माझ्या टीमचे आणि गावाचे अ, धन्यवाद करीन आणि खूप अ, चांगले आयोजन केले आयोजकांचे, आमदार साहेबांचे, सर्वांचे, अ, खानिवलीकरांचे सर्वांचे मी अभिनंदन करेन.
कशा प्रकारे स्पर्धा एन्जॉय केली ही?
अ, खूप मजा आली अ, आणि अ, बोलू शकत नाही, खूप मजा.
आणि मग ते एवढे शर्तीचे प्रयत्न करतात की मग ते ट्रॉफी जिंकण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. प्रचंड मोठी आहे. लोक म्हणतील तिसऱ्या नव्हे तर पहिल्याच क्रमांकाची ट्रॉफी जिंकून आमचा संघ आज गावामध्ये दाखल झालाय. ऐतिहासिक क्षण आज कुसापूर गावासाठी आहे मित्रांनो, कारण क्रिकेटमध्ये टुर्नामेंट जिंकणं सोपं नसतं. तो ऐतिहासिक क्षण आणि हा जो फोटो सेशन सुरू आहे तो ऐतिहासिक क्षण तुमच्या गावासाठी आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू निखिल जगदीश मडवी, बाबूभाई, कोण असेल या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू? मॅन ऑफ the series मालिकावीर आणि खेळाडू आहे या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू, जिथे बायसिकल आणि आकर्षक ट्रॉफी ज्याला देऊन गौरवण्यात येईल या स्पर्धेमध्ये. स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट मानांकन आहे मित्रांनो आणि तो जिंकला खेळाडू ठरला ज्याच्या नावावरती सेव्हन्टी वन रन्स आणि ज्याच्या नावावरती आठ विकेट्स राहिल्या खेळाडू ठरला या स्पर्धेमधील, ज्याची हुकूमत पहिल्या दिवसामध्ये आपण पाहिली आणि प्रत्येक गोलंदाजावरती आपला कर्दन काळ दाखवत असताना, बॅटिंगची हुकूमत पाहत असताना फलंदाज ठरलाय आणि गोलंदाज अष्टपैलू कामगिरी करणारा खेळाडू अनिकेत धुमाडे या स्पर्धेमधील मॅन ऑफ the series.
सेमीफायनल क्रमांक एक मध्ये त्याचा आपण खेळ सर्वांनी पाहिला. काही जबरदस्त संघ अडचणीमध्ये होता, तिथनं केला तो प्रवास जिंकून असताना स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट या स्पर्धेमधील. आणि यानंतर आपण जाऊया कांदली गावासाठी पुन्हा आता ऐतिहासिक क्षण. प्रत्येक वीक मध्ये असा ऐतिहासिक क्षण कांदली गावासाठी नक्कीच येतोय. राज काटेसकर, राम मडवी, अभय मोरे, अमर मोरे, सागर तुंगारे प्रत्यक्ष भूमिका साकारली. चॅम्पियन ऑफ the champion संघ ठरलाय सुभाष इलेव्हन खानिवली संघ. Have a big hand.